jhunka भाकर तसेच पिठलं त्यालाच म्हणतात. तर हेच जे पिठलं आहे ते झणझणीत कसं बनवायचं ते पाहतोय. नमस्कार, मी अर्चना, gharchaswaad यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. इथे मी हरभऱ्याची डाळ 2 ते 3 तास भिजायला ठेवलेली होती. ही जी डाळ आहे ती आपल्याला मिक्सरला पाणी टाकून वाटून घ्यायची आहे आणि तुम्ही याची जी कन्सिस्टन्सी आहे ती पाहू शकता, अशा पद्धतीची ठेवायची आहे. कढईमध्ये आता मी 2 मोठे चमचे तेल गरम करायला घ्यायचं आहे. हे जे पिठलं आहे ते गावाकडे खूप प्रसिद्ध आहे. आमच्या गावी तर अशा पद्धतीनेच बनवलेलं जातं. आणि त्यामध्येच मोहरी टाकायची आणि त्यामध्येच बारीक चिरून कांदा, इथे मी 2 कांदे टाकलेले आहेत. सहसा आमच्या गावी या पिठल्यामध्ये जिऱ्याचा वापर केलं जात नाही, फक्त मोहरी वापरली जाते. जर तुम्हाला आवडत असेल तर जिरीसुद्धा यामध्ये टाकू शकताय. आणि त्यामध्येच एक मोठा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट आणि ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही जी अद्रक लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्येच आता मी टमॅटो टाकणार आहे. एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो टाकलेला आहे. आता ही जी jhunka किंवा पिठलं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेलं जातं. जसं की पंढरपुरी गावी आमच्या इथे अशा पद्धतीनेच हे जे पिठलं आहे ते बनवलं जातं. आणि एकदम झणझणीत होण्यासाठी इथे हिरवी मिरची मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ही जी हिरवी मिरची आहे मी 6 ते 7 घेतलेल्या होत्या. आता ह्या तिखट आहेत, जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर इथे तिखटाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि तेही चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं होतं, हिरवी मिरचीची जी तिखटपणा आहे ते थोडासा कमी होतो. आणि चांगलं परतून घेतल्यानंतर या इथेच मी एक मुठी भरून फ्रेश कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ. आता मी इथेच मीठ या पिठल्यासाठी किती हवं आहे ते इथेच मी वापरलेलं आहे. जर कमी वाटलं तर आपण नंतरसुद्धा ॲड करू शकतो. आणि हे जे सगळे साहित्य आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे साहित्य आहे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि जे आपण हरभऱ्याच्या डाळीचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे ते आपल्याला पटपट हलवायचं आहे, त्यामुळे याच्या गुठळ्या पडणार नाहीत. आणि मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मी लो ठेवलेली आहे. आणि यावरच आता असंच एक 10 मिनिटं लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये एकदा चेक करून बघायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे पिठलं आहे ते एक समान सगळीकडे शिजलं जातं, कारण आपण डाळीचा वापर केलेला होता, त्यामुळे जे डाळीचे एकात कण असतील मोठा तर ते सुद्धा व्यवस्थित शिजले जातात. आणि पुन्हा एकदा मी एक 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. आणि हे जे पिठलं आहे ते शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम दिसता क्षणी हलकं दिसतं, कलर चेंज झालेला आहे आणि जे यामधलं पाणी आहे ते सुद्धा पूर्णपणे सोक झालेलं आहे. आणि हे जे पिठलं आहे ते एकदम व्यवस्थित तुम्ही पाहू शकताय याची जी कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट अशी झालेली आहे. आणि अशा पद्धतीचं हे जे पिठलं आहे ते खायला खूप
मस्त गरमागरम भाकरी आणि कांद्यासोबत खा आणि मस्त एन्जॉय करा.